बर,
चिंचा खाल्ल्या एकदम पोटभर.
म्हणजे तुला चढता येत नव्हतं.
थांबा,
बर, हा, तुझ तुझ्या हिशोबाप्रमाणे
चिंचेवर चढलो.
म्हणजे झाडावर चढला, भरपूर अशा मन तृप्त होईपर्यंत चिंचा खाल्ल्या.
हो हो खाल्ल्या. बर, मला उतरता येत नव्हतो खाली.
म्हणजे झाडावर चढून गेला, मन तृप्त होईपर्यंत चिंचा खाल्ल्या, पण तुला झाडाच्या खाली उतरता येत नव्हतं.
हो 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 हो. अकिलीचा मारलेला डोका.
हुशार आहे तू.
मी भाकर खातो, मी भाकर खातो आणि आज चपात्या खाल्ल्या काय मी जेवण करेल नाही.
हा, काय काय झालं?
लोक भाकर खातस.
हा, आणि मग
हा नाही, चिंचेवर चढलो बरोबर, खाली उतरता येत नाही तो, डोकं चालवलं, घरी गेलो.
बरोबर, हा, उतरता येत नव्हतं, डोकं चालवलं, तू हुशार होता. घरी गेला, तसाच घरी गेला झाडावरून.
हा बापरे डोकं.
अरे वा, हा हा,
घरी गेलो, साठा लावला
म्हणजे तू चिंचा खाल्ल्या, झाडावर चढला, तुला उतरता येत नव्हतं, तसाच घरी गेला आणि शिडी आणली,
नाही. हो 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 उतरलो खाली.
झाडीला झाडाला लावली आणि मग खाली.
हो हजार
का रे, ही काय पद्धत आहे का?
नाही आई तुमच्याकडे वाटलं होतं का?
आणि मग
स्वप्नात गोष्ट होतं पाटे पाटे
स्वप्नाच्या दरबारामध्ये सांगायचे असतात का?
नाही का?
आणि मग जा तुमच्या आईला इथे बोलून आणा.
आमने खबर मला हो. दोन एक नंबर दैतून माईल बोलाव महाराज
अरे तुझ्या आईला पण नाही, त्याच्या आईला पण नाही.
तुमची मायला
आवरे बरोबर आहे, मला माहिती आहे.
एक मायले नाही नाही माय चालले नाही नाही ना माय राणी.
महाराज माहिती सांग मी.
हा
हा, म्हणजे मी तुमचा खंडोबा हे की नाही, म्हणजे तुमचा पिता समान.
हो हो देवा, हो.
आणि मग आमच्या अर्धांगिनी मारसा.
नाही, आमना बापच पण नका करा, आमना बापच पण नका, मना बाप मध्ये का जन बाप से जिंदा म्हणजे आमने मायले उठ नवरा होतस का?
हा, का बरं? हा हा, अरे तसं नाही, मी तुमच्या पिता समान खंडोबा आणि माझ्या अर्धांगिनी माळसा. माझी अर्धांगिनी आहे की नाही माळसा, पत्नी आहे की नाही, ती तुमच्या आई समान आहे की नाही?
नाही आई कोटाई म्हण
मग
माय साबाई आमनी बहीण बरोबर
अरे ते प्रधानाची बहीण आहे, तुम्ही बाजार चोपदार आहे.
ते ऐका ना हो, आमनी बहीण तुम्ही आमना सा
हा हा
म्हणजे तो आटला आठ कनेक्शन जोड राहतो तो
हा हा हो, जा घोड्या घोड्याला साध्याव, घोडपाग्यामध्ये जाव,
महाराज. म्हणजे आई साहेबांना बोलवलं पाहिजे असं का? जात असतो महाराज. गंग्या पाहुण्या वारीला शिंगतात हो
घोड्यावर स्वार व्हाव बाबा.
असं का देवा?
हा, प्रधान मार्गे मार्गे लागला प्रधान मार्गे मार्गे मार्गे
जात असतो.
प्रधान मार्गे मार्गे अरे मार्गे लागला प्रधान मार्गे.
मार्गे अरे मार्गे लागला रे प्रधान मार्गे.
प्रधान घोड्यावर घोड्यावर अरे घोड्यावर बसला प्रधान घोड्यावर.
आणि घोड्यावर बसला रे प्रधान घोड्यावर.
प्रधान घोड्यावर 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 सुवर्ण प्रधान घोड्यावर.
आणि घोड्यावर सुवार प्रधान घोड्यावर.
वाट मार्गे मार्गे अरे मार्गे लागला न वाट मार्गे.
वाट मार्गे मार्गे आणि मार्गे लागला रे वाट मार्गे.
वाट मार्गे मार्गे अरे मार्गे लागला न वाट मार्गे.
वाट मार्गे मार्गे.